आणि एका तीनशे दोनच्या केसमध्ये खुनाच्या ह्याच्यामध्ये जन्मठेप भोगून हा जो आहे ते बाहेर आलेला आहे. आणि आता त्या ह्याच्यावर मी खूप मोठा तुर्रम खान आहे असं मतदारांना दबाव त्या दबावात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु असं काही त्याचा परिणाम झाला नाही. मी आणि असंही नाही आम्ही काय हातात बांगड्या भरलेल्या नाहीत.
गेवराईमध्ये जो काही संघर्ष झालाय तो काही नवीन नाही, जुना संघर्ष आहे. परंतु निवडणुकीच्या वेळेस आपण पाहिलं की परत पंडित पवार समोर आले, विजयराजे BEED मध्ये होते परंतु गेवराईमध्येही ते गेले. त्यांच्याकडून जाणून घेऊ. पवार पंडित संघर्ष नेहमीच होतो, पण निवडणुकीच्या वेळी मतदारांनी शांततेत मतदान करावं, पण जर असं भीतीचं वातावरण असेल?
नाही नाही भीतीचं वातावरण त्या ठिकाणी गेवराईमध्ये निर्माण करण्याचा हा प्रयत्न केला गेला, कारण मतदार हे मोठ्या संख्येने बाहेर निघले आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपला हक्क त्यांनी बजवण्याच्या ह्याच्यामध्ये एक ठरवलं होतं. एक सकाळी खूप मोठ्या प्रमाणावर मतदार बाहेर निघाला. मोठ्या प्रमाणावर मतदान होणं म्हणजे ते परिवर्तनाची नांदी असते आणि अशा वेळेस जे काही आहे त्यांना कसं आपल्याला भयभीत करता येईल असा प्रयत्न हे जे समोरचे लोक आहेत हे गुंड प्रवृत्तीचे आहेत आणि लोकांना गरीब माणसाला दाब दडप करणे हे ह्यांचं नेहमीच आहे. आणि एका तीनशे दोनच्या केसमध्ये खुनाच्या ह्याच्यामध्ये जन्मठेप भोगून हा जो आहे ते बाहेर आलेला आहे. आणि आता त्या ह्याच्यावर मी खूप मोठा तुर्रम खान आहे असं मतदारांना दबाव त्या दबावात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु असं काही त्याचा परिणाम झाला नाही. मी शहरामध्ये गेवराईमध्ये संपूर्ण बूथवर फिरून शहरामध्ये फिरून सगळ्या लोकांना आव्हान केलं आणि लोक परत एकदा मोठ्या प्रमाणावर मतदानाला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे.
तुमचं तिथले जे काही घर आहे त्या घरावर आले होते, कुणाला लागले?
काय आहे हे अशा पद्धतीनं काहीतरी हे करायचं, स्टंट करायचा, सीन करायचा, हे त्यांचं नेहमीच आहे. कुठंतरी मागून येऊन वार करायचा, काहीतरी दाखवायचं, काहीतरी असं वेगळा हे देण्याचा प्रयत्न करायचा, मेसेज देण्याचा प्रयत्न करायचा, पण तो त्या ठिकाणी तो कुठेही ते त्याच्यामध्ये सफल झालेले नाही आहेत. गेवराई शहरातील नागरिक मतदार हे सुज्ञ आहेत, त्यांनी केला प्रयत्न. आणि असंही नाही आम्ही काय हातात बांगड्या भरलेल्या नाहीत, पण आम्हाला काय ह्या अतिशय शांततेत आणि कुठलंही दबाव न येता हे मतदान व्हायला पाहिजे, कारण लोकांनी ठरवलेलं आहे की तिथं आपल्याला परिवर्तन करायचं, त्याच्यामुळं आम्ही थोडंसं संयमाने घेतलं. पण याचा अर्थ असा बिलकुल होत नाही की आम्ही काय ते जर काय एक म्हणतील आरेला कार्य करणारे आम्ही पण आहे.
गेवराईनंतर बीडमध्ये सुद्धा प्रभाग क्रमांक नऊ आहे, तिथे दगडफेक झाली, तुम्ही तिथे भेट दिली, काय झालं?
काय होतं हे बघा, गाफील ठेवून जे आहे अचानक हे करायचं, हे बीडमध्ये जशी परिस्थिती तशीच गेवराई आणि बीड सारखीच आहे. मोठ्या प्रमाणावर मतदार बाहेर निघालेले आहेत. आमचे मतदार बाहेर निघाल्यानंतर मग आता आपण काय करायचं, तर मग असं काहीतरी खोडा घालायचा, तिथं भांडणं करायचे. आता या ठिकाणी या प्रभागामध्ये इथं मी आलोय आमच्या सौ आरती रणजित बनसोडे आणि प्रमोद शिंदे हे दोन आमचे उमेदवार या ठिकाणी आहेत. बीजेपीचे जे काही उमेदवार आहेत ते सकाळपासून उत्मात लावला आहे या ठिकाणी. मी खास त्याच्यामुळे इथं आलो आणि धक्कादायक म्हणजे अहो आमचा उमेदवार जे उमेदवाराचं मतदान केलंय, म्हणजे बघा काय बीडमध्ये कशी परिस्थिती आहे, काय उमेदवाराचं मतदान केलंय. क्लेम आम्ही केला त्याच्या बाबतीत ते होईल, पण किती गंभीर आहे म्हणजे हे कशा पद्धतीनं निवडणूक होतीये हे विचार करण्यासारखी बाब आहे. परंतु आम्ही आमचे उमेदवार सक्षम आहेत, आमचे कार्यकर्ता, आमचे केडर हे सक्षम आहे. या सगळ्या गोष्टीला आम्ही सामोरं जातोय आणि निकाल हा निश्चितपणानं आमच्यासारखा
शेवटचा प्रश्न आहे, दोन्हीकडे वाटतंय विजयाची खात्री गेवराई बीड?
नक्की वाटतंय, वाटतंय नाही असं होणार आहे, याच्यामध्ये काही शंका घेण्याचं काही कारण नाही निश्चित.
धन्यवाद. गेवराई असेल, बीड असेल, ह्या दोन्ही ठिकाणी मोठा विजय आम्हाला मिळेल असा विश्वास आमदार विजयसिंह पंडित यांना वाटत आहे.